Geo Marathi, ते धडक ते धडक.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता: ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. खानापूर तालुक्यात पत्नीच्या मृत्यूचा धक्का बसल्याने पतीचाही मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. पत्नीच्या मृत्यूचा शोक अनावर झाल्याने तिच्या रक्षाविसर्जना दिवशीच हृदयविकाराच्या धक्क्याने पतीचाही मृत्यू झालाय. खानापूर तालुक्यातील अळसंद गावात काळीज पिळवटून टाकणारी ही घटना समोर आली आहे. धनाजी जाधव आणि सुनीता जाधव अशी मृत झालेल्या पती पत्नींची नावे आहेत. पती पत्नीचे नाते किती पवित्र असते याचे मोठे उदाहरण सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यात समोर आले आहे. पत्नीच्या मृत्यूचे दुःख सहन न झाल्यामुळे तिच्या रक्षाविसर्जना दिवशीच हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने पतीनेही आपले प्राण सोडले. या घटनेमुळे संपूर्ण खानापूर तालुका शोकसागरात बुडाला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की शनिवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी आळसंद येथील सुनीता धनाजी जाधव, वय 37 वर्षे, यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. पत्नीच्या निधनाचे दुःख सहन न झाल्याने त्यांचे पती धनाजी जाधव, वय 43 वर्षे, यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. बुधवारी सुनीता यांचे रक्षाविसर्जन होते. मात्र रक्षाविसर्जनाच्या दिवशी सुनीता जाधव यांचे पती धनाजी जाधव यांचाही मृत्यू झाला.
त्यांच्या पश्चात आई, दोन मुले, भाऊ, भावजे, पुतणे असा परिवार आहे. पत्नीच्या निधनाचे दुःख सहन न झाल्यामुळे अवघ्या 2 दिवसातच पतीने देखील प्राण सोडल्याच्या या घटनेमुळे परिसरात मोठी शोककळा पसरली आहे. शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल 26 वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस, विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका.
Geo Marathi, ते धडक ते धडक.